तीन. हा, चला नाचा, व्यवस्थित नाचा. काय झालं?
झालं की होईना.
हा, काय झालं?
झालं, काय होईना झालं.
तुम्ही लाजाला आता.
झालं, सपले खेळ. मला खाली सोडा आता.
सोडतो खरं, डोकं डोकं दुखणार आहे, डोकं दुखणार आहे.
किती नाटक करायचो? तुला दुखत नाही, मला झालंच नाही, मी नाटक करायला नाही.
बरं, असू दे, डोकं दुखणार तुमचं.
हा. नाही, खाली इकडे बसतो की पोरांच्या जवळ.
हा,
इकडे बसतो की बाजूला.
नको नको, इकडे बघा,
नाही हो.
डोकं दुखणार, शांत बसा.
नाही दुखत हो.
इकडे बघा, इकडे बघा. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा, झोपा. एकदम डोळे बंद करून शांत बसा. डोकं दुखणार तुमचं, खाली बसा, शांत बसा, इथं शांत बसा इथं. व्यवस्थित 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 व्यवस्थित. हा, बस. हा, व्यवस्थित डान्स झाला पाहिजे बायानो.
आपला अजून कार्यक्रम किती वेळ चालू?
नाही, झालं झालं, शेवट
शेवट आहे. मग जेवणाचं करू दे नियोजन.
करतो.
जेवण करू दे.
हा, बस बस बायानो. दोन तीन तुमच्या मांडीवरती आलेला आहे. व्यवस्थित तुमच्या सोन्याला थापडायचं, व्यवस्थित थापडायचं. एक गाणं लागणार, त्या गाण्यासोबत पाठीवर घ्या, पाठीवर पाठ करा, व्यवस्थित पाठीवरती थापडायचं. हा, थापडा. टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. टाळ्या काय ऐकू ना झाल्यात की? हल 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 हल. थापडा थापडा बाळांना, जोरात जोरात बाई. ठीक आहे. ओ बाई, music off, music off. हा, तर या उभं राहा. बाळाला काय काय खायला घातलायसा का नाही? माईक द्या जरासं.
हां.
तुमचं बाळ किती वर्षाचं झालंय?
दोन.
अरे यश, हा किती?
दोन. दोन.
दोन वर्षाचं.
हां.
मिशा आल्या तुमच्या बाळाला.
तुम्ही कसं बघितला?
मला डोळ्याला दिसालय.
मला दिसना.
डोळ्या उघडून बघा तिकडं, चष्मा पण लागलाय तुमच्या बाळाला.
हे कवा झालं?
पोटातनच घालून आलंय चष्मा बाहेर.
<laughs> हा काय कळना झालंय?
काय कळना. हं.
बाळा बाळाचं तुम्ही स्वच्छता व्यवस्थित करतायसा काय?
करते की का तुम्ही करणार आहे?
कि आ मला काय नको बाबा, पाच दिवस कार्यक्रमच करायचा आम्हाला.
हां हां.
आ होय. बाळ काय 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 आगाऊपणा करतय?
आणि लात मारते.
लात मारतय?
हां.
आता पोटातनं बाहेर आल्यावर पण लात मारतय?
ठीक आहे, आगाव आहे जरा.
हा काय ते आगाव आहे होय.
आगाव आहे जरा. आगाव आहे जरा.
काय नाव ठेवलाय?
आठवण
काय नाव ठेवलाय?
सुंदरा.
सुंदरा. बाळ शी किती वेळा करते तुमचं?
का काढायला येणार आहे?
नाही बाबा, तुझं बाळ आम्ही का काढू, तुझा नवरा काढणार.
मग हां हां.
आ आम्हाला फक्त जरासं माहिती द्या की.
दिवसातून दोनदा.
दिवसातनं दोनदा डायपर घालतायसा?
हां. घालते की.
मामा हसून घ्या, हसू आलं असलं. डायपर घालताय काय? नाही म्हणतोय की बाळ.
मी घालतोय त्यांना आणि त्यांना काय मग?
आ टकूच घालताय त्यांना, टकूच?
मी घालतोय. द्या की.
आ होय.
हा.
बाळाला तुमच्या टकूच घाला, टकूच. Makeup पण करा चेतन सर, मेकअपचं सामान द्या. बाळाला नाकात शेंबूड आलेलं दिसतंय बाई. शी काय म्हणावं मामाला, कुठला आकार आणि उकार दिसायला तेच कळेना. होय मामा,
बोला की.
एवढ्या वर्षात एवढ्या वयात तुम्ही जीवन जगला, एवढं हसलेलं का कधी? बीपी शुगर कमी होते घ्या हसून हसून.
काय बी हो, एक नंबर.
मजा आली ना? आयुष्यातला हा क्षण आठवणीत राहतो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मामांच्यासाठी. इथं यायला पण धाडस लागतंय आणि तुमची करमणूक करायला पण धाडस लागतंय. साईडला थांब. हा, कारण कार्यक्रमात शेवटचा टप्पा आहे आमचा ह्यो.
आता गेल्यावर करायलाच पाहिजे, गेल्यावर करायलाच पाहिजे.
हा हो, करू देतात काय? घरात धुणार आहेत त्यांनी विचारायला पाहिजे हो त्यांना. करू देत. त्यांनी म्हणत असतील माझ्या नवऱ्याला मी समोर एवढं बोलू शकत नाही, एवढं हे करू शकत नाही. आज बरोबर झाले त्यांचं. मनातल्या मनात म्हटले असतील देव पावला म्हणत असतील की नाही? हा मामा बोला असं करा, असं करू नका, बघायला तिकडं. हा बाळाचा Makeup करा.
मामा डोक्याचा पदर डोक्यावरच व्यवस्थित धरूनच घ्या, वतील ती. आणि आंघोळ घालतायसा? घाला आंघोळ. थांबा, पहिला तुम्ही आंघोळ करून घ्या त्याच पाण्यानं, आणि मग तुम्ही आंघोळ करा. टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. आ व्यवस्थित लावून घ्या. बाळाला अंगावरती वतूनच टाका किती पाण्याचं टप. काय आहे हे? थांब थांब थांब, काय आहे हे?
पाणी.
पाणी वतायचा टप.
वतो की.
हा, टाळ्या होऊन जाऊ द्या. मामा डोंगर झालाय डोक्यावर, काढा आता. होय बाळ टकूच काढलं, धुतलेलं काढलं.
हा. हा.
बाळाचं नाक घाण दिसालय, जरा स्वच्छ करा.
रुमाल द्या.
रुमाल तिथं आहे बघा, त्यो कोण आहे यो?
हो, काय माहित कोण आहे.
आण बाबा आण. अय्यो, थांब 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 थांब, तसंच धर, तसंच धर. नाक स्वच्छ करताना धर. आता जाग करणार याला. चुटकी वाजवल्यानंतर जागवणार आहेस आणि पुन्हा हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत जाणार. चुटकी वाजवल्यावर जागव. काय करायलायस हे? काय करायलायस? इकडे बघ, इकडे बघ. झोप झोप, एकदम शांत झोप. काय करायला तसं आता? हे का खाली पडलं?
काय माहित.
घ्या. मामाला दिवाळी झाल्यासारखं वाटत असेल, उठणं लागलंय नाही? है नाही? बरोबर आहे की नाही? किती सगळेजण खुश झाले. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे की हो. सर्वांना एक नम्र विनंती आहे की ही मुलं बरेचसे hypnotism मध्ये जात असतात, काही बाहेर येत असतात. हे त्यांच्या माइंड पॉवरवरती, त्यांच्या ग्रास्पिंगवरती असतं. काही लोकांना आम्ही घेऊन हायलाइटेड करून कार्यक्रम सादर करत असतो. सगळ्याच लोकांना हिप्नोटाईज करून कार्यक्रम सादर करणं आम्हालाही जमत नाही, कारण कार्यक्रमाचा कंटेंटच एवढा मोठा असतो की तुम्हाला हसवून त्या सगळ्यांच्याकडनं गोष्टी कंप्लीट करणं हे शक्य नसतं. त्यामुळं काही लोक हिप्नोटाईजमध्ये लगेच जात असतील त्यांना आम्ही घेऊन बाकीच्या लोकांना बाजूला काढत असतो. कार्यक्रम कसा वाटला? आजपर्यंत डोळे उघडे ठेवून हिप्नॉटिझमचा शो कधी बघितलाय काय? एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कसा आहे कार्यक्रम? लय भारी. कसा आहे? थांबूया का अजून दोन मिनिटं चालू?
चालू. भावाचं काय आज पिट्टाच पडणार आहे तुम्ही दिसतंय. हा, बाळाचं नाव काय ठेवलाय?
हां.
काय नाव ठेवायचं नंदूबाई? अरे पोरग झाले रे. होय, काय नाव ठेवायचं?
हां. काय पण ठेवा.
डायपर कधी बदलणार असा? बाळ शी केलेलं दिसालय,
आता नंतर बदलायच की.
बदलून टाका.
थांबा.
<laughs> थांब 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 थांब, काय करू नको तू इथं काहीतरी करशील काय बाई?
हं. काय डायपर चेंज करा.
पद पदर कुठं आहे तुमचा पहिला? तू अवघड केला असतास मामाचा आता. हा, उद्या आमच्या युट्यूब चॅनल वरती ना तू फेमस दिसणार आहेस.
कुठं?
युट्यूब चॅनल, चॅनलचं नाव काय? Rajendra Sutar.
Rajendra Sutar.
सगळ्यांना सांगा, आपला मोबाईल ओपन करा, त्याच्यावरती Rajendra Sutar सर्च करा, Hypnotism चे व्हिडिओ येतात, ते सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण फेमस होणार आहे.
हां. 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 होय.
एक लावणी होऊन जाऊ द्या हा बाई. हा बायांनो व्यवस्थित उभं राहा, एक लावणी नाचायचं आहे मस्तपैकी छानस. डायपर बसलंच नाही ते. काय? दोन मिनिटासाठी जागवण्यास पुन्हा चुटकी वाजवल्यानंतर Hypnotism च्या अवस्थेत जाणार आहेस. तुला अजिबात कोणत्याही प्रकारची लाज वाटणार नाही, अजिबात तू भिणार नाहीस, अजिबात बिथरणार नाही आहेस. एकदम व्यवस्थित थांबणार स्टेजवरती, अजिबात पळून वगैरे जाणार नाही आहेस. जागव. काय नाव तुझं?
ओमकार.
ओमकार. थांब इकडे बघ.
काय घातली?
हे बघ, हे मामाला काय केलंयस बघ तू पहिला.
ए, मी काय केलं नाही.
हा हे बघ, थांब की दोन मिनिटं थांब, हे काढ म्हणस, थांब मीच काढून देतो तुला.
मी काय केलं नाही.
मामांच्याकडनं ऐक.
तूच बांधलायस की. नाही, मी काय नाही बांधलो.
हो, ते व्हिडिओ व्हायला त्या व्हिडिओ मध्ये दिसणार आहे.
मी को
झोप. काय नाव बाई?
माधुरीबाई.
काय बांधलाय ते?
डायपर.
डायपर. आता हायपर व्हायचं नाही, उभा राहा. चारी बायानं उभा राहा, व्यवस्थित उभं राहा, व्यवस्थित उभं राहा. त्यातलं दोन बायांनो.